नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आता आपल्याला आपली e pik pahani नवीन ॲपवरून म्हणजेच e pik pahani version two ह्या ॲपवरून करायची आहे. e pik pahani version two हे नवीन ॲप आता प्ले स्टोअरवर सुद्धा उपलब्ध झालं आहे. तर आपली स्वतःची e pik pahani या नवीन ॲपवरून म्हणजेच e pik pahani version two ह्या ॲपवरून कशी करायची, त्याचबरोबर e pik pahani version two ॲपमध्ये आलेले नवीन फीचर्स आपण व्यवस्थित कसे वापरायचे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर एक लाईव्ह डेमोही करून दाखवणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा स्वतःच्या मोबाईलवरून घरबसल्या फक्त पाच मिनिटांमध्ये स्वतःची e pik pahani या नवीन ॲपवरून करू शकाल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करायचा आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे टाईप करायचं आहे e pik pahani असं टाईप करून सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर भरपूर सारे ॲप आलेले दिसतील. त्यापैकी e pik pahani version two असा लोगो असलेलं हे ॲप सर्वप्रथम आपल्याला ओपन करायचं आहे आणि ते आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. मोबाईलमध्ये हे ॲप संपूर्णपणे शंभर टक्के डाउनलोड होऊन इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला इथे साईडला ओपन नावाचं बटन आलेलं दिसेल. या ओपन या बटनवर क्लिक करून हे ॲप सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये ओपन करायचं आहे. ॲप मोबाईलमध्ये ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचं फ्रंट पेज आपल्याला आलेलं दिसेल. इथेच काही स्लोगन वगैरे आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्याच खाली हाताचा सिम्बॉल दिसत आहे. ह्याच्या थ्रू आता आपल्याला आपली स्क्रीन जी आहे ती डावीकडे सरकवायची आहे. डावीकडे सरकवल्यानंतर नवीन पेज येईल, तिथे ॲप्लिकेशनचं कॉन्फिगरेशन दिसेल. अजून एकदा आपल्याला स्क्रीन डावीकडे सरकवायची आहे आणि नोंदणी करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत ह्याच्या इन्स्ट्रक्शन वर दिलेल्या दिसतील. त्याच्याच खाली महसूल विभाग असा रकाना दिसतोय, या रकान्यावर क्लिक करा आणि इथून आपला जिल्हा ज्या महसूल विभागात येतोय तो महसूल विभाग आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि खाली दिलेल्या हिरव्या बाणावर क्लिक करायचा आहे. नवीन पेजवर मोबाईल नंबर प्रविष्ट करा असा आता आपल्याला एक रकाना दिसत आहे. इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि हिरव्या बाणावर क्लिक करायचा आहे. हिरव्या बाणावर क्लिक केल्यानंतर खातेदाराचे नाव असा एक रकाना दिसत आहे. जर तुम्ही पूर्वीच्या ॲपमध्ये ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर तुमच्या मोबाईल नंबर थ्रू तुम्हाला ॲटोमॅटिक इथे खातेदाराचं नाव आलेलं दिसेल. फक्त आपल्याला इथून आपलं नाव निवडायचं आहे. त्यानंतर खाली चार अंकी संकेतांक आपल्याला टाकायचा आहे. तो जर आपल्याला आठवत नसेल तर लाल कलरमध्ये संकेतांक विसरलात असा एक इथे लाईन दिसते, त्याच्यावर क्लिक करा, तुमच्यासमोर संकेतांक आलेला दिसेल. तेथील संकेतांक बघून इथे चार अंकी संकेतांक टाका आणि हा संकेतांक टाकल्यानंतर खाली पुन्हा एकदा हिरव्या कलरचा बाण दिसतोय, त्याच्यावर क्लिक करा.
इथे आपल्याला एक नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. या पेजच्याच खालच्या साईडला होमचा एक सिम्बॉल दिसतोय, मी हायलाईट केलेला आहे, त्याच्यावर सर्वप्रथम आपल्याला क्लिक करायचं आहे. होमच्या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर आता ह्या ॲप्लिकेशनचं होम पेज आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. होम पेजवर आल्यानंतर पीक पेरा नोंदवण्याआधी जर आपल्या जमिनीमध्ये काही पड असेल तर ती नोंदवणं आपल्याला आवश्यक आहे. पड नोंदवण्यासाठी पहिलाच ऑप्शन आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तारीख ॲटोमॅटिक आलेली दिसेल, त्याच्याच खाली खाते क्रमांक, गट क्रमांक असे दोन रकाने दिसत आहेत, तर त्याच्यावर क्लिक करून आपल्याला आपला खाते क्रमांक व गट क्रमांक निवडायचा आहे. खाते क्रमांक, गट क्रमांक निवडल्यानंतर त्याच्याच खाली आपलं क्षेत्र आलेलं दिसेल. त्याच्याच खाली कायम पड किंवा चालू पड प्रकार असा एक रकाना दिसतोय. या रकान्यावर क्लिक करा, त्यातून आपली जर पड जमिनी चालू पड असेल किंवा कायमस्वरूपी पड असेल यापैकी आपल्याला आपला प्रकार निवडायचा आहे. यानंतर खाली आपल्याला पड नावाचा रकाना मिळतोय. या रकान्यावर क्लिक केल्यानंतर आपली पड कोणत्या स्वरूपाची आहे, म्हणजे विहीर आहे, पडकी जमीन आहे, अशा प्रकारचे तिथे ऑप्शन मिळतील. त्या प्रकारे तिथील ऑप्शन निवडायचा आहे. आणि सर्वात शेवटी खाली कायम पड, चालू पड जमिनीचे क्षेत्र म्हणजे पड जमीन जी आहे त्याचं एक एक्झॅक्ट क्षेत्र किती आहे हे हेक्टर आरमध्ये आपल्याला इथे टाकायचं आहे व त्यानंतर फोटोच्या सिम्बॉलवर क्लिक करून पड जमिनीचा फोटो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे व फोटो अपलोड झाल्यानंतर बरोबर या चिन्हावर क्लिक करा, तुमची पड जमीन तिथे नोंद झालेली दिसेल. पड जमिनीची नोंद झाल्यानंतर पुन्हा एकदा ह्या होम पेजला आपण आलेलो दिसेल. इथे आता आपल्याला आपली पीक पाहणी नोंदवायची आहे, तर पीक पाहणी नोंदवण्यासाठी या होम पेजला दुसराच ऑप्शन आपल्याला दिसत आहे, पीक पाहणी नोंदवा. या पीक पाहणी नोंदवा या ऑप्शनवर सर्वप्रथम आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ॲपचं पीक माहितीचं नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. इथे खातेदाराचं नाव व दिनांक ॲटोमॅटिक आलेलं दिसेल. त्याच्याच खाली एक फॉर्म आहे, तो सर्वप्रथम आपल्याला भरायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला या पहिल्या रकान्यामध्ये खाते क्रमांक या रकान्यावर क्लिक करा, तिथून आपल्याला आपला खाते क्रमांक निवडायचा आहे. त्याचबरोबर त्याच्याच खाली भूमापन गट क्रमांक दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करून आपला गट क्रमांक आपल्याला निवडायचा आहे. जमिनीचे एकूण क्षेत्र, पोट खराब या दोन्ही रकान्यांमध्ये आपला डेटा ॲटोमॅटिक आपल्याला आलेला दिसेल. या चारही रकान्यांनंतर खाली हंगामचा रकाना दिसतोय, ह्याच्यावर क्लिक करा आणि सध्याचं खरीप हंगाम जे आहे ते आपल्याला निवडायचं आहे. हंगाम निवडल्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आर ॲटोमॅटिक इथे आलेलं दिसेल आणि त्याच्याच खाली एक टीप आलेली दिसते. कायम पड असल्यास प्रथम कायम पड जमिनीची नोंदणी करून त्यानंतरच पीक पेरणीची माहिती नोंदवा, अशा पद्धतीची टीप आहे. म्हणजेच पीक पाहणी तुम्हाला करण्याआधी जर तुमची कायम पड असेल तर ती नोंदवणं आवश्यक आहे आणि त्यानंतरच तुम्ही आपली पीक पाहणी करू शकता. त्यासाठीच मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपली कायम पड असेल तर ती कशी नोंदवायची ही तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमचीही जर कायम पड असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमची पड नोंदवायची आहे आणि त्यानंतरच पीक पाहणीची प्रोसेस तुम्हाला सुरू करायची आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला पीक पाहणी करताना लक्षात ठेवायची आहे.
बघा, यानंतर या टिपच्याच खाली पिकाचा वर्ग असा एक रकाना दिसतोय, याच्यावर क्लिक करा. निर्भेळ पीक, मिश्र पीक अशी लिस्ट आलेली दिसेल. त्यातून आपल्याला आपल्या पिकाचा प्रकार निवडायचा आहे. पिकाचा प्रकार निवडल्यानंतर खाली निर्भेळ पिकाचा प्रकार असा रकाना दिसतोय, ह्याच्यावर क्लिक आलेल्या ऑप्शनमधून पीक असेल तर पीक किंवा फळबाग असेल तर फळबाग हे आपल्याला तिथे सिलेक्ट करायचं आहे. यानंतर पिकांची झाडांची नावे असा रकाना दिसतोय, त्याच्यावर क्लिक करा. आलेल्या यादीतून आपण घेतलेल्या पिकाला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. पीक सिलेक्ट केल्यानंतर खाली क्षेत्र भरा असा रकाना दिसतोय. या क्षेत्र भरा या रकान्यावर क्लिक करा आणि आपण जेवढ्या क्षेत्रात आपलं पीक घेतलेलं आहे ते क्षेत्र आपल्याला इथे नोंदवायचं आहे. जर क्षेत्र तुम्ही नोंदवताना काही चूक झाली असेल तर चुकीचा मेसेज येईल, तर तुम्ही ज्या क्षेत्रात तुमचं पीक घेतलेलं आहे ते क्षेत्र हेक्टर आरमध्ये व्यवस्थित तुम्हाला नोंदवायचं आहे. क्षेत्र नोंदवल्यानंतर खाली जलसिंचनाचे साधने असा एक रकाना दिसतोय, त्या रकान्यावर क्लिक करा. विहीर, कलाव, कालवा, बंधारे, नदी, नाला असे भरपूर सारे शेततळे असे ऑप्शन येतील. त्यातून जलसिंचनाचं साधन आपलं कुठलं हे आपल्याला निवडायचं आहे. सर्वात पहिला ऑप्शन मी निवडणार आहे, कारण माझी जिरायत जमीन आहे, जल जलसिंचित कोरडवाहू हे मी निवडतोय. जर तुम्ही जलसिंचनाचे साधने जर निवडले तर तुम्हाला सिंचन पद्धती द्यावी लागेल आणि जर कोरडवाहू निवडलं तर तुमची सिंचन पद्धत तिथे नसणार आहे. हे सर्व भरून झाल्यानंतर खाली लागवडीचा दिनांक असा एक रकाना मिळतोय. ह्याच्यामध्ये आपले पीक ज्या दिनांकाला आपण लागवड केलेली आहे ते दिनांक आपल्याला इथे सर्वप्रथम या कॅलेंडरच्या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला आपली दिनांक निवडायची आहे. बघा, या कॅलेंडरच्या ऑप्शनवर मी सिलेक्ट करतोय आणि त्यानंतर माझी लागवडीची दिनांक मी इथे सिलेक्ट केलेली आहे. दिनांक सिलेक्ट केल्यानंतर खाली अक्षांश रेखांश मिळवा असा एक ऑप्शन मिळतोय, त्याच्यावर क्लिक करा आणि खाली आलेल्या परमिशनला फक्त तुम्हाला अलाउ करायचा आहे. अलाउ केल्यानंतर तुमच्या गटाचा अक्षांश रेखांश आपोआप इथे आलेला दिसेल. हे आल्यानंतर खाली मुख्य पिकाचे छायाचित्र घेण्यासाठी फोटो काढा असा ऑप्शन दिसतोय. फोटो काढा या ऑप्शनवर आपल्याला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. त्यानंतर परमिशनला अलो करा. तुमचा कॅमेरा चालू झालेला दिसेल. कॅमेऱ्यातून आपल्याला आपल्या पिकाची मध्यभागी बरोबर गटाच्या उभारून फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर थोड्याच वेळात खाली ओकेचा ऑप्शन येईल. ओके या बटनवर क्लिक करा आणि पुन्हा एकदा मेन पेजला आल्यावर खाली हिरवी टिक मार्क आहे त्याच्यावर क्लिक करा. हिरव्या टिक मार्कवर क्लिक केल्यानंतर माहितीची पुष्टी करा अशा प्रकारची स्क्रीन तुमच्यासमोर आलेली दिसेल. तुम्ही नोंदवलेली सर्व माहिती, तुम्ही काढलेला फोटो इथे आलेला दिसेल.
फोटोच्या खाली
एक चेकबॉक्स आहे, तो चेकबॉक्स आपल्याला चेक करायचा आहे, म्हणजे आपण प्रमाणित करतो की आपण भरलेली सर्व माहिती बरोबर आहे. आणि सर्वात खाली पुढे नावाचं जे हिरवं बटन आहे ही सर्व माहिती चेक करू झाल्यानंतर त्या बटनवर क्लिक करा. पुढे या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक सूचना नावाचा मेसेज बॉक्स ओपन झालेला दिसेल. पीक माहिती साठवली आणि अपलोड झाली अशा प्रकारचा मेसेज आलेला दिसेल. फक्त ठीक आहे या बटनवर क्लिक करा. म्हणजेच अशा पद्धतीने तुम्ही नोंदवलेली पीक माहिती तुमची अपलोड झालेली आहे. होम या बटनवर पुन्हा एकदा क्लिक करून या ॲप्लिकेशनच्या आपल्याला होम पेजला यायचं आहे.
होम पेजला आल्यानंतर इथे अपलोड नावाचा एक ऑप्शन दिसतोय. पीक माहिती नोंदवा या ऑप्शनच्याच खाली, त्याच्यावर सर्वप्रथम आपल्याला क्लिक करायचं आणि आपली माहिती अपलोड करायची आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक मेसेज बॉक्स ओपन झालेला दिसेल आणि त्या मेसेजमध्ये पीक माहिती असं बटन दिसेल. पीक माहिती या बटनवर क्लिक करा म्हणजे आपण आत्ता जी पीक माहिती नोंदवली ती माहिती आपली इथे सर्व्हरला अपलोड झालेली आहे. अपलोड प्रोसेस झाल्यानंतर पीक माहिती मिळवा असा एक ऑप्शन दिसतोय. सर्वप्रथम आपल्याला ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. एक मेसेज बॉक्स आपल्याला आलेला दिसेल, माहिती प्राप्त झाली आहे आणि तिथे ठीक आहे असं बटन आहे. तर ठीक आहे या बटनवर क्लिक करून तो मेसेज बॉक्स घालवा. मेसेज बॉक्स गेल्यानंतर आता आपल्याला या ॲप्लिकेशनच्या होम पेजला एक ऑप्शन दिलेला आहे, गावातील खातेदारांची पीक पाहणी असा सर्वात शेवटचा ऑप्शन आहे. या ऑप्शनवर क्लिक करून आपण आपली पीक पाहणी त्याचबरोबर गावकऱ्यांनी केलेली पीक पाहणीसुद्धा पाहू शकतो. तर आत्ता आपण केलेली पाहणी त्याचबरोबर तुम्हाला जर गावातील कोणी केलेली पाहणी जर पाहायची असेल तर गावाचे खातेदारांची पीक पाहणी असा जो शेवटचा ऑप्शन दिसतो त्याच्यावर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ॲप्लिकेशनचं नवीन पेज आपल्यासमोर ओपन झालेलं दिसेल आणि टेबल आलेला दिसेल. या टेबलमध्ये तीन कॉलम आहेत. पहिला कॉलम क्रमांक, दुसरा कॉलममध्ये शेतकऱ्याचं नाव आणि तिसऱ्या कॉलममध्ये पाहण्यासाठी आयकॉन दिलेला आहे. तर खाली पुढे असा एक रकाना दिसतोय, त्या पुढेवर क्लिक करून आपल्याला आपलं नाव शोधायचं आहे आणि आपलं नाव बघा शोधताना तुम्हाला फक्त या पुढे या रकान्यावर क्लिक करा, या टेबलचं नवीन नवीन पेज आलेलं तुम्हाला दिसेल आणि यातून आपल्याला सर्वप्रथम आपलं नाव शोधायचं आहे. बघा आपलं नाव आपल्याला सापडल्यानंतर असे हिरव्या कलरमध्ये दिसेल आणि शेवटच्या रकान्यामध्ये डोळ्याचं साईन दिसतंय, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जी आत्ता पीक पाहणी नोंदवलेली आहे त्याची पिकाची माहिती संपूर्ण तुम्हाला इथे आलेली दिसते. तुमच्या पिकाचं नाव, लागवडीचे दिनांक, तुम्ही निवडलेलं क्षेत्र, गट क्रमांक, खाते क्रमांक अशी संपूर्ण माहिती इथे आलेली दिसते. या नवीन ॲपच्या माध्यमातून पाच मिनिटं आधी केलेली पाहणीसुद्धा आपण ऑनलाईन इथे पाहू शकतो आणि त्या थ्रू जर आपल्याला काही चुका झालेल्या असतील त्याही कळतील आणि आपण अठ्ठेचाळीस तासांमध्ये एकदा याची दुरुस्ती करण्याचा ऑप्शनही आपल्याला इथे दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण नवीन e pik pahani version two ॲपमधून आपल्या पिकाची पाहणी करू शकतो, सातबाऱ्यावर आपला पीक पेरा नोंदवू शकतो. ही माहिती आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला नॉलेजेबल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील आणि दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.